श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाने सर्व सहकार संघांचा सत्कार करून वाढवला सहकार संघ संस्थांचा सन्मान.
निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये बँकेच्या स्वरूपात कार्यरत असलेल्या श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाने ठेव संकलन पूर्ती आणि कामगार दिनाच्या निमित्ताने सर्व सहकार संघांचे संस्थापक, अधिकारी आणि संस्थांचा सत्कार करून सहकार क्षेत्रामधील मान्यवर आणि कर्मचाऱ्यांचा मान सन्मान वाढवला आहे.
संघाच्या वतीने आयोजित सत्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बाबासाहेब पाटील, श्री अप्पासाहेब पाटील, श्री दत्तकुमार पाटील, श्री प्रकाश पाटील, श्री मदन पाटील, महारुद्र रचया स्वामी, श्री अमित पाटील, श्री लक्ष्मण हिंदळकर, संघाचे अध्यक्ष श्री मैनुद्दीन संदी यांच्यासोबत उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते रोपाला पाणी घालून सत्कार सोहळ्याचा आरंभ करण्यात आला.
याप्रसंगी संघाचे मार्गदर्शक श्री लक्ष्मण हिंदळकर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि भोज गावामध्ये जनतेच्या आर्थिक विकासासाठी कार्यरत असलेल्या सर्व सहकार संघांचे संस्थापक, अध्यक्ष, अधिकारी आणि संस्थांचा श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाने सत्कार करून सहकार संघांच्या बांधिलकीला उजाळा दिला. तसेच भोज येथील PKPS संघाकडून श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
सोहळ्याप्रसंगी सभासद सदस्य श्री सतीश मोरे, श्री अण्णासाहेब भोसले यांच्यासह उपस्थित ग्रामस्थांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत संघाकडून होत असलेल्या सुव्यवस्थित आर्थिक व्यवहाराचे कौतुक केले. यावेळी बोलताना संस्थेचे शाखाधिकारी श्री राजू कुरुंदवाडे यांनी श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघ गेल्या काही वर्षामध्ये 10 कोटी रुपयांपेक्षा अधिक आर्थिक भांडवलींसह कार्यरत असून जनतेच्या विश्वासाला पात्र ठरला आहे. तसेच संघाच्या प्रगतशील वाटचालीस संघाचे मार्गदर्शक, अध्यक्ष, सदस्य, ठेवीदार, खातेदार, कर्जदार, कर्मचारी आणि ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे सांगत संघाने आयोजित सत्कार सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. तसेच यापुढेही आपला संघ जनतेच्या आर्थिक विकासासाठी सदैव कार्यरत राहील असा विश्वास दिला. सत्कार सोहळ्याचे सूत्रसंचालन श्री गजानन पाटील यांनी केले. यावेळी संघाचे व्हाईस चेअरमन श्री शिवाजी साळुंखे, संचालक मंडळाचे सदस्य संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, इंद्रजित हिंदळकर, विश्वनाथ बुर्जी, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र पाटील, चेतन परीट, काकासाहेब पाटील, अण्णासाहेब माने, राजू बुर्जी, अशोक पाटील, राजगोडा पाटील, अण्णाप्पा पाटील, दादा पाटील, नितीन पाटील, सतीश परीट सोबतच संघाचे सर्व कर्मचारी तसेच युवानेते श्री सुनील पाटील, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, आदगोडा पाटील, प्रशांत पाटील, भरत गुरव.
जीवन थोरबले, संतोष माळी तसेच भोज येथील सर्व सहकार संघांचे संस्थापक, पदाधिकारी उपस्थित राहून सत्कार सोहळ्याचे आयोजन करून सहकार संघ संस्थांचा मान सन्मान वाढवल्याबद्दल श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाचे आभार मानले. तसेच संघाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.